नमस्कार, मी शर्वरी. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपानं विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. हा मतदारसंघ आघाडीकडून कोण लढणार हे अद्याप निश्चित झालेलं नाही. मात्र दुसरीकडे गोपीचंद पडळकर आपल्या उमेदवारीवर ठाम आहेत. पक्षाचा फैसला आज होणार आहे असे पडळकर यांनी सांगितले. एकेकाळचे भाजपचे स्टार प्रचारक व धनगर आरक्षण नेते गोपीचंद पडळकर खासदार संजय काका पाटील यांचे बिनसले आणि पडळकर भाजपमधून बाहेर पडले. दोन्ही नेत्यांनी एकमेकांची उणी दुणी काढून एकमेकांची लायकी देखील काढली. मिरजेमध्ये एका मराठी वृत्तवाहिनीच्या लाईव्ह कार्यक्रमात संजय काका पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर जहरी टीका केली, तर गोपीचंद पडळकर यांनी देखील संजय काकांवर जहरी टीका चालूच ठेवल्या. लायकी आहे तर उभा राहा असे संजय काका म्हणाले, त्यामुळे गोपीचंद पडळकर यांनी छड्डूच ठोकलाय. यावेळी बोलताना सांगितलं की माझी उमेदवारी फायनल आहे, पण काँग्रेस की स्वाभिमानी शेतकरी संघटना याबाबत वरिष्ठ पातळीवर बोलणी सुरू आहेत. आज म्हणजेच रविवारी संध्याकाळपर्यंत हा निर्णय होईल असं त्या यावेळी म्हणाले. मी पळ काढणाऱ्यातला नाही, मी रणांगण सोडून पळणार नाही असंही गोपीचंद पडळकर यांनी सांगितलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटना व काँग्रेसमधून तिकीट दिले नाही तर काय करणार असं विचारल्यानंतर त्यांनी थेट सांगितलेलंच आहे की अपक्ष उभारणार. एकूणच पडळकर म्हणाले, स्वाभिमानी शेतकरी संघटना व काँग्रेस यांच्याशी बोलणी सुरू आहेत आणि अगदीच त्यांनी तिकीट नाही दिलं तर त्यांच्या विरोधात मी कुठल्याही परिस्थितीत निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे. मी गोपीचंद आहे, हा गोपीचंद पळ काढणारा नाही असं देखील त्यांनी सांगितलंय. सोशल मीडियावर अफवा पसरल्या जात आहेत. कोणत्याही कार्यकर्त्यांनी व मतदारांनी त्याकडे लक्ष देऊ नये. शेतकरी कष्टकरी जनतेचा आशीर्वाद माझ्या सोबत आहेत. मी लोकसभेच्या रिंगणात उतरणारच आहे, याबाबत कोणतीही शंका मनात बाळगू नये. गोपीचंद पडळकर व संजय पाटील यांच्यातच फाईट होईल, त्यामुळे मी माझ्या उमेदवारीवर ठाम आहे. कोणत्याही परिस्थितीत खासदार संजय पाटील यांना ताकद दाखवून देऊ असा इशाराही गोपीचंद पडळकर यांनी दिलाय आणि त्यांनी पुन्हा पुन्हा सांगितलंय की गोपीचंद पळ काढणाऱ्यातला नाही. Bureau report.